मी डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Just a little announcement here. I want to appraise the honorable members. This is a solemn occasion and everybody is required to take oath or affirmation only. You need not invoke anything else that will not be on record. Please adhere to the direction. Thank you.
Shri Naresh Ganpat Mhaske.